नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
मावळ तालुका युवक काँग्रेस व देहूरोड शहर युवक काँग्रेसच्या वतीने पत्रकार निखिल वागळे, विश्वंभर चौधरी, असीम सरोदे व महिलांवर केलेल्या भाजपाच्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव तथा पुणे ग्रामीण प्रभारी चंद्रशेखर जाधव, पुणे जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष महेश दादा टापरे, युवक काँग्रेस मावळ तालुका युवक अध्यक्ष राजेश वाघोले, मावळ तालुका उपसंख्याक अध्यक्ष गफूरभाई शेख, देहूरोड शहर युवक अध्यक्ष मलिक शेख, मावळ तालुका युवक उपाध्यक्ष कौस्तुभ ढमाले, मावळ तालुका युवक उपाध्यक्ष रईस शेख, प्रदेश सोशल मीडिया समन्वयक वसीम शेख, मावळ तालुका युवक सरचिटणीस निनाद हरपुडे, ऋषिकेश येवले, उपाध्यक्ष आसिफ सय्यद, निलेश बोडके, कार्याध्यक्ष हितेश सिंह चहर, रहीम शेख आदी यावेळी उपस्थित होते.
जो भ्याड हल्ला झाला तो फक्त त्यांचा हल्ला नसून पूर्णपणे लोकशाहीवर झालेला हल्ला आहे. राम राज्य म्हणता म्हणता राज्यामध्ये नथुराम कधी आला तेच कळलं नाही. नुसता गोळीबार चालू आहे. आणि आज तर काल तर लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारांना जीव घेणं हल्ला झाला. या सगळ्यांच्या युवक काँग्रेस मावळ तालुका जाहीरपणे निषेध व्यक्त करत आहे.
युवक काँग्रेस युवक काँग्रेस युवक काँग्रेस.
जिंदाबाद, जिंदाबाद,
पब्लिक रॅलीमध्ये या ठिकाणी मोकळ्या पणाने गुंडशाहीला या ठिकाणी वाढ करीत आहेत. त्या परवा दिवशीच आपण पाहिले की नितेश राणे यांनी भर सभेमध्ये सांगितलं की त्यांचा बाप हा सागर बंगल्यामध्ये बसतो, त्यामुळे तुम्हाला जे करायचं ते करा. त्यामुळे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत या ठिकाणी मोकळे झालेले आहेत आणि ते अशा प्रकारचे हल्ले या ठिकाणी करत आहेत. याआधी पत्रकारांनी सरकारांना जाब विचारण्याचं काम केलेलं आहे. काँग्रेस सरकारच्या काळामध्येही ते वारंवार झालेलं आहे. परंतु काँग्रेसने किंवा काँग्रेसच्या मंत्र्यांनी, खासदारांनी, कार्यकर्त्यांनी कधीच अशा प्रकारचं कारस्थान किंवा कांड केले नाहीत, कारण की आम्ही लोकशाही मानणारा पक्ष आहोत. आमचे कार्यकर्ते या ठिकाणी लोकशाही मानणारे आहेत. परंतु भाजप आणि त्यांचे जे सहकारी, त्यांचे जे दल आहेत, जसे बजरंग दल असेल, RSS असेल, हे लोकशाहीशी यांचे काही घेणं देणं नाहीये. त्यामुळेच अशा प्रकारचे हल्ले या ठिकाणी वाढलेले आहेत आणि युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.